जय हिंद मित्रांनो. आपलं Run With Vivek या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत ABC exercise. मित्रांनो, ज्या मित्रांना कळत नाही कोणती ABC exercise करत आहे, तर हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्पॉट जंप करायचे आहेत आणि इथून पुढचाही व्हिडिओ जसं की मी एक्सरसाइज दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला एक्सरसाइज करायची आहे आणि एक एक्सरसाइज आपल्याला 3 वेळा करायची आहे. एक एक्सरसाइज 3 वेळा झाल्यानंतर एक्सरसाइज चेंज करायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शॉर्ट हायनी करायचे आहे. आपण बघू शकताय दोन्ही साईडहून शॉर्ट हायनी एकदम इझी इझी करायचे आहे. आपल्याला बॉडी वॉर्म होईपर्यंत अशा प्रकारे एक्सरसाइज करायची आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय एकदम एफर्टलेस इझी इझी आपल्याला ही शॉर्ट हायनी करायची आहे आणि 3 वेळा एक्सरसाइज झाल्यानंतर एक्सरसाइज चेंज करायची आहे. आता तुम्ही व्हिडिओतील एक्सरसाइज बघू शकताय जिला आपण ए स्किप म्हणतो. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मित्रांनो ही एक्सरसाइज करा. तुम्ही पूर्ण लक्ष देऊन बघा व्हिडिओ. पूर्ण बॉडी स्ट्रेट आहे, मी मागं झुकत नाही आहे, पूर्ण बॉडी स्ट्रेट आहे एकदम. आणि हातावर पण बघा, हातांची मुवमेंट ही एकदम होते प्रॉपर. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे.
आकाशाकडे जाईल, खाली असा पाडू नका, ठीक आहे. असा प्रत्येक वेळेस वरती, असा प्रत्येक वेळेस. आता बी स्किप करायची आहे. ए स्किप झाली, आता बी स्किप मध्ये काय आहे, आपण ज्यावेळेस हा पाय इथं घेत होतो त्यावेळेस फक्त हा आता ओपन करायचा आहे समोर, ठीक आहे. समोर ओपन करायचं, ही पहिलीच हे आहे, फक्त आपल्याला पाय ओपन ओपन करायचा आहे. हे बघा, पाय इथं घ्यायचा, समोर ओपन, इथं घ्यायचा, समोर ओपन, समोर ओपन, ठीक आहे. हे समोर ओपन करायचं.
मित्रांनो, ही एक्सरसाइज करताना बरेच जण चुकतात की आपला तोल मागं देतात, तर ती चूक तुम्ही करू नका. आपला तोल कायम समोर ठेवायचा आहे आपल्याला एक्सरसाइज करताना.
काय करायचं आहे आपल्याला आता, आपण पहिली ए स्किप केली, बी स्किप केली, आता आपल्याला हे बघा, पहिली एक्सरसाइज आपण पाय समोर फक्त घेत होतो डायरेक्ट असा. आता दुसऱ्या ह्याच्यात काय करायचं आपल्याला, हात होल्ड ठेवायचा आहे तिथं, ठीक आहे. हा जो समोर वरचा पार्ट आहे आपल्याला हलवायचा नाही, हा फिट इथं ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हे बघा, पाय क्रॉस मध्ये घ्यायचा आहे इकडं, त्यानंतर इकडं पाय क्रॉस मध्ये घ्यायचा आहे, एकदा इकडं एकदा इकडं. वरचा पाय आहे तसा, वरचा हलवायचा नाही, पाय क्रॉस घ्यायचा, ठीक आहे. पाय बरोबर आहे, एकदा या साईडला एकदा या साईडला. चला, आता आपल्याला करायचे आहे हायनी, ठीक आहे. जे पहिला आपण आता बॉडी चांगल्या प्रकारे वॉर्म झाल्या तर हायनी करायची आहे. हायनी करताना प्रॉपर हातावर बी लक्ष ठेवा, तो आपला बॉडीचं पोझिशन बी बघायचं. प्रत्येक वेळेस आहे ना असं मोस्ट ऑफ पोरांचं तोल मागं जातोय, तर आपल्याला ते करायचं नाही. आपल्याला पूर्ण बघा लाईटली तोल पुढे झुकलेला या पद्धतीने करायचं आहे, ठीक आहे. हायनी दोन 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 मागं पडायचं नाही, स्ट्रेट राहा, स्ट्रेट राहा. चेंज आहे. एक्सरसाइज बघा, एक्सरसाइज करायची आहे आपल्याला बाउन्सिंग. ठीक आहे, बाउन्सिंग करायचं आहे, पायांनी बाउन्स करायचं आहे. ठीक आहे, आपल्या बॉडीचा पूर्ण बाउन्स करायचा आहे. हे बघा, हे बघा, प्रेस करायचं, बाउन्स करायचं, प्रेस करायचं, बाउन्स करायचं. ठीक आहे, इझी इझी आहे. बाउन्स करायचं, बाउन्स करायचं, अप अप अप, उंच उंच जावा, उंच उंच जावा. आपल्याला जे पहिला आपण ए स्किप केली होती आणि साईड स्किप ह्याचा कॉम्बिनेशन मध्ये करायचं आहे. आपला मेंदू किती व्यवस्थित काम करतो ते ह्याच्यावरनं समजतंय बघा. कोऑर्डिनेशन जे बॉडीचं आहे ते व्यवस्थित आपलं पाहिजे. तर रन करताना कोऑर्डिनेशनचा भरपूर हे येतो. तर कोऑर्डिनेशन आपलं ज्यावेळेस कवा राहतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपला फोकस राहतो. मग किती जणांचा फोकस आहे ही एक्सरसाइज करताना दिसून येते की तुमचा इथं किती फोकस आहे. तर एक्सरसाइज काय करायची आहे, हे बघा, एकला बाहेर दोनला आत, एकला बाहेर दोनला आत, एकला बाहेर दोनला आत. ठीक आहे, 1 2 1 2 1 2 1 2 1 2, एकला बाहेर दोनला आत. हे कव्हर होतं. एक बाहेर दोन आत, एक बाहेर दोन. नेक्स्ट एक्सरसाइज काय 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 करायचे आहे आपल्याला, फ्रंटला की आपली जी हे आहे ते आता ह्या प्रकारे करायचे. हे बघा, up up up, front leg open exercise करायचे आहे. इझी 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 कंट्रोल ठेवायचं, फक्त पाय समोर समोर ओपन करायचा. हे बघा, आणि एकदा तुम्ही बी बघा सगळ्यांनी एक्सरसाइज काय करायचं आहे, पाय समोर straight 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 straight, easy आहे. ठीक आहे, करायचा स्ट्रेट स्ट्रेट, शाबास, पुढं पुढं पळायचं नाही. गुड गुड गुड, शाबास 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 शाबास. आता करायचं आहे आपल्याला बॅक किक. ठीक आहे, बॅक किक तर काही लई अवघड हे नाही आहे, एक्सरसाइज आहे. हे बघा बॅक फक्त. आता काय रेग्युलर तुम्ही काय करता, समोर बॅक किक म्हटलं की हे बघा, हे असं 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 हे नाही करायचं आपल्याला, पुढं नाही झुकायचं आहे आपल्याला, स्ट्रेट राहायचं आहे, पूर्ण प्रॉपर एक्सरसाइज करायचं आहे. आणि थोडं काय करायचं आहे, बॅक किक झालं की आपण ही बॅक किक करतो, ही बॅक किक नाही करायचं, थोडंसं लाईटली आपला गुडघा जरासा पुढं, जरासा जरासा गुडघा पुढं. ठीक आहे, लाईटली जरा जरा गुडघा पुढं, म्हणजे पाय बॅक किक नंतर जरासा समोर येऊ देत, जरासा समोर येऊ देत, जरासा समोर येऊ देत. ठीक आहे, बॅक किक जरा समोर, बॅक किक जरा समोर, हे बघा. ठीक आहे, स्ट्रेट राहायचं, स्ट्रेट, पूर्ण बॉडी स्ट्रेट.
शाबास, काय एकदम चांगलं करताय, खूप चांगलं करताय, शाबास. तिथं होईल एक, आणि त्यानंतर आपला पाण्याचा ब्रेक होईल थोडा, एक 2-3 मिनिटांसाठी. तर एक्सरसाइज ही बी इझी आहे. एक्सरसाइज बघा, लंजेस करायचे आहे तर वॉकिंग लंजेस, ठीक आहे. आजपर्यंत आपण लंजेस जाग्यावर केल्या, आता वॉकिंग लंजेस करायचे. हे बघा काय करायचं आहे, पाय जागेवर थांबलाय, पुढे घ्यायचा, असा पुढे टाकायचा, ह्या पोझिशनला यायचं, परत इथून मागं घेतला, हा पाय परत पुढे टाकला, ह्या पोझिशनला आलं, परत हा पाय पुढे घेतला, इथं आलं. हेच आपल्याला वॉकिंग मध्ये करायचं, ठीक आहे. हे दाखवताना लक्षपूर्वक बघा, ठीक आहे.
मित्रांनो, ही एक्सरसाइज झाल्यानंतर आपल्याला थोडा पाण्याचा ब्रेक घ्यायचा आहे. थोडं एक 3 ते 5 मिनटं रेस्ट घेऊन नंतर आपल्याला दुसरा सेट करायचा आहे. ह्या एक्सरसाइज मित्रांनो, ब्रेकनंतर आपल्याला जम्पिंग एक्सरसाइज करायचे आहेत. अशा पद्धतीनं प्लस मार्क काढून घ्यायचा आहे आपल्या काठीनं किंवा ह्याच्यानं, आणि आपल्याला प्लस मार्कमधील जंप करायचे आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला प्लस मार्क तयार करायचा आहे आणि या पद्धतीनं आपल्याला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज जंप करायचे आहेत. जसं की मी करतो अशा 100 जंप आणि त्यानंतर अँटी क्लॉकवाईज 100 जंप आपल्याला करायचे आहेत. तर हे बघा व्हिडिओ कसा आहे. क्लॉकवाईज अशा प्रकारे 100 आणि अँटी क्लॉकवाईज अशा प्रकारे 100 आपल्याला करायचे आहेत. मार्क व्यवस्थित आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. बघा व्हिडिओमध्ये कसं जंप करत आहे.
साईड टू साईड जम्प करायच्या, 50 जम्प साईड टू साईड. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. ठीक आहे, मागं पुढं अशा 1 2 3 4 5 6 7 8. ठीक आहे, मागं पुढं मागं पुढं करायचं. आपल्याला नॉर्मल थोडं थोडं आता इंटेन्सिटी आपण वाढवायची आहे जम्पिंगची. आता काय करायच्या, मोजून 20 जम्प करायच्या, जाग्यावरच करायच्या 20 जम्प. थोडं मीडियम हाय जायचं. पण आता काय केलं आपण, इझी इझी जम्प केला. आता थोडी थोडी आपल्याला इंटेन्सिटी वाढवायची आहे, थोडं थोडा फोर्स वाढवायचा आहे. तर फोर्स पहिल्यांदा आपल्याला मीडियम आहे ना 20 जम्प करायचे आहेत. आणि जम्प कशा करायच्या आहे बघा, प्रत्येक वेळेस टो आहे ना असा वरती घ्यायचा, हे टो आहे प्रत्येक वेळेस वर घ्यायचा, असा मीडियम ताकद लावायची, प्रत्येक वेळेस टो वर, अशा 20 जम्प करायच्या, 20 जम्प टो. हे बघा, जम्पिंग एक्सरसाइजचं वेगळं महत्व आहे. जम्पमध्ये काय होतं, आपली जी एक जी स्फोटक क्षमता आहे ती स्फोटक क्षमता डेव्हलप होते आणि स्फोटक क्षमताच आपलं स्पीड डेव्हलप करत असते किंवा स्पीडमध्ये आपल्याला उपयोगी येत असते. तर जी आपण फोर्स जमिनीला जम्प करताना फोर्स हे करत असतो, अप्लाय करत असतो, तोच फोर्स, तेवढीच ताकद आपल्याला रन करताना हे तेवढी ताकद आपल्या शरीरामध्ये येते. तर जम्पिंग एक्सरसाइज हे महत्व आहे, त्यामुळे मन लावून एक्सरसाइज करा.
स्पीड पाहिजे बॉडीला तर जम्प करायच्या चांगल्या चांगल्या. काय करायचं आहे, इंटेन्सिटी हळूहळू वाढवायची आहे. आता मीडियम आहे ना, आपल्या 20 जंप झाल्या, आता 10 जंप करायच्या. तर हाय इंटेन्सिटी लावायची, पूर्ण क्षमता लावायची आणि जेवढं आपल्याला उंच जाता येईल तेवढं जायचं आणि हाताचा स्विंग घ्यायचा आणि पूर्ण उंच उंच जायचं. ठीक आहे, पूर्ण हे बघा 1 2 3 4 5 6. ठीक आहे, 10 जंप करायच्या, पूर्ण उंच उंच जायचा, हाताचा स्विंग घ्या. स्टार्ट. जंप करायचं, स्क्वॉट पोझिशन होल्ड करायची, पुढं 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 जंप करत जायचं आपल्या. 10 जंप करायच्या, समोर समोर जंप करत जायचं आहे. ठीक आहे, 10 जंप कशा पद्धतीने करायचं, जंप व्यवस्थित बघून घ्या, परत परत मी सांगणार नाही. जंप करायचे आपल्याला, हाताचा स्विंग, जंप मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असतो हाताचा स्विंग. हात मागे घ्यायचे, जंपची ही हे बघा ह्या पोझिशन मध्ये यायचं आणि जंप घ्यायचे, होल्ड. ठीक आहे, परत हात मागं स्विंग जंप, हात मागं स्विंग जंप, हात मागं स्विंग जंप. ठीक आहे, होल्ड, स्विंग, जंप, 10 टाइम्स करायचे आहेत. रेडी? जंपचा पहिला तर तुम्हाला सांगितलं की पहिले काय हाताचा स्विंग हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे जंप घ्यायसाठी. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या छातीला पाय लावायचा आहे जंप करताना. ठीक आहे, कंटिन्युअसली जंप करायचं, थोडं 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 पुढं येत राहायचं जंप करताना. हे बघा 1 2 3 4 5 6. ठीक आहे, तर एक एक्सरसाइज बघा, एक्सरसाइज सोपी आहे खरं दिसायलाच फक्त अवघड आहे. तुमचं जर निरीक्षण व्यवस्थित असेल तर तुम्हाला एक्सरसाइज जमणार नाही, तर एक्सरसाइज जमणार नाही. प्रॉपर लक्ष द्या की कशा पद्धतीने एक्सरसाइज मी करतोय. एक्सरसाइज एकदम सोपी आहे, दिसायलाच फक्त अवघड दिसते. काय करायचं आहे, आपण जंप जंप करायचं, बॉडीला जरा फ्लो मध्ये आणायची आणि एक गुडघा वर, नंतर दुसरा. हे बघा, ठीक आहे, जंप दिसायचा अवघड आहे. हे काय करायचं आपल्याला, फ्लो, ह्या बॉडीचा फ्लो आहे, एकदा हा पायवर, एकदा हा, एकदा हा, एकदा हा. ठीक आहे, जाग्यावरच्या जाग्यावर काउंटवर करायचा. मी काउंट घेणार. हे बघा, 1 2 3 4 5, अशा पद्धतीने लंजेस करायचे आहेत. ठीक आहे, चला का पोझिशन घ्या. 2 3 4 5 6. रिलॅक्स होत माझ्याकडे लक्ष द्या. आता आपल्याला काय एक लास्ट एक्सरसाइज करायची आणि आजचा हे सेशन आपल्याला समाप्त करायचं आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय होईल, एक दोन ऍक्शन होतील, एक तुमची स्ट्राईड होईल आणि थोडी इथं एजिलिटीची, स्पीड एजिलिटीची एक्सरसाइज होईल. ठीक आहे, आपल्याला काय
मित्रांनो, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला स्पीड करायचं आहे एक्सरसाइज, पटपट पटपट, आणि त्यानंतर आपल्याला 60 ते 70 मीटर इझी स्ट्रायडिंग करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय एकदम फास्ट. आणि त्यानंतर आपल्याला गो करायचं आहे गो. बघा, एकदम स्पीड. आपल्याला अशा पद्धतीने एक्सरसाइज ही करायची आहे. स्पीड, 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 स्पीड आणि गो म्हटल्यानंतर आपल्याला निघायचं आहे. स्पीड एजिलिटीची एक्सरसाइज आहे, यांना आपलं स्पीड डेव्हलप होतं. मित्रांनो, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला फास्ट फास्ट ही एक्सरसाइज करायची आहे. मित्रांनो, सगळ्यात शेवटी आपले जम्पिंग आणि ABC exercise झाल्यानंतर आपल्याला ॲक्सेलरेशनच्या स्ट्राईड करायचे आहेत, जे पहिले 30 मीटर स्लो, नंतर 30 मीटर थोडं मिडियम आणि लास्टचं 30 मीटर पूर्ण ऑल आउट. असं आपल्याला 80 ते 90 मीटरचं स्ट्रायडिंग करायचं आहे. आपले विद्यार्थी करतायत त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. Thank you, thanks to watching, thank you.